नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो,
मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 12वीच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा जो तपशील आहे तो आपण पुढील प्रमाणे बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा जो निकाल आहे तो आपण मी इथे दाखवत आहे त्या संकेतस्थळावर उद्या दुपारी म्हणजेच 5 मे 2025 रोजी 1 वाजता दुपारी ठीक लागणार आहे. आपण तो ऑनलाईन बघू शकता. तर यामध्ये वेबसाईट बघू शकता आपण result.digilocker.gov.in ह्या वेबसाईटवर जावं लागेल किंवा तुम्ही mahasscboard.in किंवा sscresult.mkcl.org किंवा result.targetpublications.org किंवा result.navneet.com आणि TV9ची हिंदी TV9 Hindi आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ शकता आणि एज्युकेशन इंडिया एक्सप्रेस याच्यावरसुद्धा तुम्ही जाऊ शकता. तसेच इंडिया टुडे आणि आज तकची वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. तर परीक्षेमध्ये प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादन केलेले गुण आपण बघतो की दिलेल्या संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत किंवा प्रिंटआउट आपल्याला घेता येणार आहे. त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये सुद्धा आपण डिजिटल गुणपत्रिका जी आहे ती संग्रहित करून ठेवण्याची जी सोय आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा, इथे काही अन्य जे तपशील आहेत ते दिले गेलेले आहेत. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वीच्या परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी श्रेणी विषयांव्यतिरिक्त म्हणून आपण इथे कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती किंवा पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच https Maha SSC board HSC board या वेबसाईटवरून स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी व शर्थी व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुणपत्रिकां जी आहे ते पडताळणी किंवा उत्तरपत्रिका छायाप्रती मंगळवार दिनांक 6/5/2025 ते 30/5/2025पर्यंत यासाठी आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. जर आपल्याला गुणपडताळणी करायची असेल किंवा उत्तरपत्रिका छायाप्रती आपल्याला पाहिजे असतील तर अशा प्रकारे आपण ही माहिती बघितलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.